स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyzer News, Analyzer News.
Siyavar Ramchandra की जय. 10 वर्ष दंडकारण्यामध्ये वेगवेगळ्या मुनींच्या आश्रमात घालवल्यानंतर रामचंद्रांच्या मनामध्ये आता सुतीक्ष्ण मुनींच्या आश्रमात जाण्याची इच्छा झाली. ते सुतीक्ष्ण मुनींच्या आश्रमामध्ये परत आले आणि सुतीक्ष्ण मुनींना त्यांनी विचारलं की मुनिवर, आता सुतीक्ष्ण मुनींचा आश्रम हा एकच दिवसाकरता थांबायचं ठिकाण आहे बरं का. येणं, थांबणं, सकाळी उठून निघणे, याच्याशिवाय रामचंद्रांनी सुतीक्ष्ण मुनींचा आश्रम विचारलेला नाहीये. कारण याआधी काय सांगितलंय, सुतीक्ष्णांच्या आश्रमात जा, शरभंग मुनींनी सांगितलंय. कथा अशी जोडत जायची असते. शरभंग मुनी जेव्हा रामचंद्रांच्या दर्शनानंतर ब्रह्मलोकगमन करून गेले त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की सुतीक्ष्ण मुनींच्या आश्रमात जा, ते तुम्हाला योग्य मार्ग सांगतील, पुढचा सगळा मार्ग तुम्हाला ते सांगतील. त्या मुनींची गोष्ट रामचंद्रांनी ऐकली. पहिल्यांदा दंडकारण्याची भ्रमंती केली, पुन्हा आता संपलं म्हणले, मग काय करायचं, ते आले आणि परत आले ते सुतीक्ष्ण मुनींच्या आश्रमात. ते म्हणले 10 वर्ष झाले, आता काय करू? ते आता काय करू हा प्रश्न नव्हता नुसता. म्हणजे आपल्याकडे असतं ना की लोक जातात बघा, महाराजांकडे जातात, देवाकडे जातात, देवा सगळे मार्ग थांबलेत, आता काय करू? देव काय सांगणार आहे? उठायचं सगळे मार्ग थकलेत, आता काय करू, सगळे मार्ग बंद झालेत, देवा तूच सांग, देवा तूच मार्ग दाखव, आता काय करू? अडचण एक आहे की आम्हाला देव आठवतो संकटात पडल्यावर, अडकतो मार्गात अडचणीत आपण, अडकतो संकटात आपण, आणि प्रार्थना देवाला करून विचारतो की देवा आता काय करू. देव कधी मार्ग दाखवतो लक्षात घ्या. ज्ञानी माणसं कधी मार्ग दाखवतात, मार्ग कोणता दाखवायचा हे मार्ग विचारणाऱ्याला कळलं पाहिजे. नाही मला रस्ता सांगा, अरे कशाचा रस्ता सांगा, रस्ता कशाचा सांगा. मी माझ्या घराच्या बाहेर पडलो आणि विचारलं की मला रस्ता सांगा, कुठला? संभाजीनगरहून लातूरला जायचंय तो रस्ता सांगा, संभाजीनगरहून पुण्याला जायचंय तो रस्ता सांगा, की संभाजीनगरहून मुंबईला जायचंय तो रस्ता सांगा. रस्ता कोणता सांगा, जायचंय कुठे हे आपल्याला नक्की करता आलं पाहिजे. बरं, नुसतं जायचंय कुठे हे नक्की करून जमत नाही, जायचंय कशासाठी हे पण नक्की करता आलं पाहिजे. कशासाठी, ज्यासाठी जायचंय ते ठिकाण आपल्याला कुठे आहे, मग तिथे जायचं नक्की करायचंय आणि मग ज्ञानी माणसाला मार्ग विचारायचा आहे. आता सांगा कसं जाऊ.
बरोबर आहे ना? एखाद्या ज्ञानी माणसाकडं, पुण्यवान माणसाकडं तुम्ही जाल आणि देवा मला आता मरायचं आहे, स्मशानाचा रस्ता दाखवा, असं करता येईल का? देवा मला चोरी करायची आहे, धनिकाचा रस्ता दाखवा, असं करता येईल का? देवा मला व्यभिचार करायचा आहे, गणिकेच्या घराचा रस्ता दाखवा, असं करता येईल का? नाही ना. देवा मला सत्कर्म करायचं आहे, हे काम चांगलं करायचं आहे, त्या कामासाठी त्या ठिकाणी जाण्याचा रस्ता दाखवा, असंच विचारलं पाहिजे. तेव्हा देव, सत्पुरुष, महाराज आपल्याला वाट दाखवत असतात. रामचंद्र 10 वर्ष दंडकारण्यामध्ये फिरून सुतीक्ष्ण मुनींच्या आश्रमामध्ये आलेले आहेत आणि मुनींना प्रश्न करते झालेले आहेत, मुनिवर मला असं वाटतंय की मी महर्षी अगस्त्यांना भेटलं पाहिजे, महर्षी अगस्तींना भेटलं पाहिजे. आता या जंगलाची घनता आणि व्यापकता पाहता मला महर्षी अगस्त्यांचा आश्रम नेमका कुठे आहे ते ठाऊक नाही. काय करू, कसं जाऊ मी तिथे? सुतीक्ष्ण मुनींना बरोबर कळलंय की आता रामचंद्र आपल्या बायकोला कन्व्हिन्स करून आलेत, नाही बाई मला मारावंच लागेल लोकांना, कोणत्या दुष्टांना, जे सज्जनांना त्रास देतात त्यांना मला मारावं लागेल, हे बायकोला कन्व्हिन्स केलंय. म्हणजे बायको कन्व्हिन्स झाली आहे. अर्धा अधिक मार्ग इथे संपतो बरं का, बायको कन्व्हिन्स झाली की अडचणीच संपतात फारशा, नाही तर ते असतं फार, तुम्ही येणार आहेत का, कधी येणार आहेत, कधी येणार आहेत, तुम्हीच केलं पाहिजे का, सोबत कोण कोण आहे, वापस कधी, नाही गेलं तर जमणार नाही का, दुसऱ्या कोणी गेलं तर जमणार नाही का, मीच येऊ का, ते जाऊ दे म्हणतोय माणूस, नको ताणच नको, जाणं नको, येणं नको, मी बसून राहतो आपला इथं. रामचंद्रांनी आपला सगळ्यात मोठा मार्ग दूर केला हे सुतीक्ष्ण मुनींना. हे गंमत करतोय, हे रामायणात नाहीये, हे तुम्हाला गंमत म्हणून सांगतोय. आता असं वाटू शकतं की कुलकर्णी रामायणात खरं रामायण सांगतोय म्हणून हे काही नवीनच रामायण लावलं. सुतीक्ष्ण मुनींना हे कळलं होतं की आपल्या सहचारिणीला रामचंद्रांनी कन्व्हिन्स केलेलं आहे आणि सांगितलंय की देवी मला मारावं लागेल आणि माझं हे मारणं तुला बघावं लागेल, कारण या दुष्टांनी छळ आरंभलाय. आणि जेव्हा अशी मारण्याची तयारी मानसिकता रामचंद्रांनी केली आहे तेव्हा ते अगस्त्याचा मार्ग विचारतायत. अगस्त्य मुनींच्या आश्रमात जायचंय, तिथे जाऊन काय होणार आहे? अगस्त्य मुनींच्या आश्रमात गेलं कीच कळेल की काय होणार आहे. मग पुन्हा ऋषीवर्यांना मार्ग विचारलाय, ते म्हणाले की अरे सोपा आहे, साधारणतः 4 योजने अंतर इथून दक्षिणेकडे जावं लागेल.
या ठिकाणाहून 4 योजने अंतर दक्षिणेकडे जावे लागेल. आता दक्षिणेकडचाच प्रवास आहे ना सगळा हा, दक्षिणेकडे जावे लागेल आणि तिथे गेल्यावर एक सपाट भूप्रदेशावर जंगल दिसेल. म्हणजे डोंगर नाही आहेत, दऱ्या नाही आहेत, काही नाही, अशा सपाट भूप्रदेशावरचं जंगल लागेल. या जंगलामध्ये सर्वाधिक वृक्ष पिंपळाची असतील. म्हणजे नुसतं जंगल लागेल असं नाही, पत्ता नीट सांगावा लागतो. सर्वाधिक वृक्ष पिंपळाची असतील आणि या पिंपळ वृक्षाच्या घनदाट जंगलात एक मोठं सरोवर आहे आणि त्या सरोवरात च्या तिथेच अगस्त्य मुनींचा आश्रम आहे. तिथे जाशील तर तिथल्या खुणा लक्षात येतील. आता एखाद्या ऋषीचा आश्रम ओळखण्याच्या खुणा कोणत्या? एवढं आत्ताच्यासारखं सोपं नव्हतं ना, गुगल मॅप नव्हता. टाकलं आश्रम अगस्त्य, लगेच पटकन आलं आश्रम अगस्त्य इन दंडकारण्य. निघाले चालत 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 चालत, लेफ्ट घ्या राईट घ्या, लेफ्ट घ्या राईट घ्या, असं नव्हतं. तिथल्या खुणा लक्षात राहणं आवश्यक होतं. कोणत्याही ऋषीमुनींच्या आश्रमाच्या जवळपासच्या खुणा काय असाव्यात? सगळ्यात पहिली खूण, आश्रमाच्या जवळ सरोवर असतो, पानवठा असतो. सगळ्यात दुसरी मोठी खूण, असं म्हणतात बघा, आश्रमातून निघणाऱ्या यज्ञज्वाळांचा धूर साठलेला असतो, सदैव यज्ञ चालू असतो. तिसरी खूण, आश्रमाच्या घरांना म्हणजे आश्रमाच्या झोपड्यांना साकारण्यासाठी ते जे टाकलेलं असतं ना वर गवत, ते कापलेलं असतं, त्यामुळे आजूबाजूच्या सगळ्या गवतांना कापलेल्यासारखं ते दिसतं. असं कापलंय, सारखं सारखं कापून बदलावं लागतं ना, त्यामुळे सारखं कापलेलं दिसतं. दर्भ कापलेला असतो, झाडं कापलेली असतात, वल्कलं वाळू घातलेली असतात, जवळ गेल्यावर केल्यावर कळतं. आणि काट्या वाळलेली शुष्क लाकडं गोळा करण्यासाठी जेव्हा आश्रमातले शिष्य बाहेर पडतात तेव्हा ते परत जाण्यासाठी म्हणून काही ओळखीच्या खुणा करून ठेवतात, वस्त्र बांधून ठेवतात, कुठे काय करून ठेवतात. त्या खुणा दिसू लागल्या की समजायचं आश्रमाला. कारण कसं आहे, परतीचा मार्ग सज्जनांनाच नीट बघून ठेवावा लागतो. अडचण एक आहे, दुर्जन काय जाईल तिथे आपल्या धटिंगशाहीनं काही मिळवतो. सज्जनांना ज्या चांगल्या ठिकाणाहून आपण निघालो त्या चांगल्या ठिकाणीच परत जाण्यासाठी खुणा तयार करून ठेवाव्या लागतात. ते म्हणाले 4 योजने दक्षिणेकडे जा, तिथे पिंपळाची झाड आहेत, सरोवर आहे आणि बाकी त्या सगळं तुम्हाला मिळेल. पण अगस्त्य मुनींकडे जाण्यापूर्वी तुम्हाला अगस्त्य मुनींचं मोठेपण सांगणं आवश्यक आहे. रामा, आता सुतीक्ष्ण मुनींना अगस्त्य मुनींचं मोठेपण सांगायचं आहे. हे तेच अगस्त्य सावरकरांनी सांगितलेले, कथिल अगस्तीस आतारे, हे तेच जो आचमनी तव प्याला, हे तेच अगस्त्य ऋषी. या अगस्त्य ऋषींनी सागराला एका आचमनात प्राशन करून टाकलं होतं. त्या अगस्तींची कथा, त्या अगस्तींनी काय हिंसा केली होती याची कथा ते सांगतायत. म्हणजे या आधीच्या एक भागामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, पुढची कथा फार महत्वाची आहे. हिंसा कशी असते, हिंसा कशाला म्हणतात ते सांगतायत. ते सांगतायत की वातापी आणि इल्वल नावाच्या दोन महाभयंकर राक्षसांनी उत्पात मांडला होता, हत्या सुरू केल्या होत्या, त्याचा बंदोबस्त अगस्त्य ऋषींनी केला आहे. तो कसा केलाय ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.